ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
Tan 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 tan. G Chem आटा चक्की माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem आटा चक्की. Tan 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 tan. G Chem आटा चक्की आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची दिनांक एक ऑगस्ट रोजी जयंती असते आणि त्या जयंतीनिमित्त आम्ही एक महिना अगोदर शाहू चौक येथे सातारा येथे तयारी करीत असतो आणि त्याच अनुषंगाने आज आपणास मी माहिती देऊ इच्छितो. सातारा शाहू चौक येथे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पूर्णाकृती पुतळा दिनांक एक ऑगस्टच्या आतमध्ये बसणार आहे आणि एक ऑगस्ट रोजी त्याचं उद्घाटन होईल याची आम्ही अतिशय काळजीपूर्वक तयारी करत आहोत. बाकी पुतळ्याचं काम पूर्णपणे झालेलं आहे. पुन्हा एकदा सांगतो, पुतळा हा बारा फूट उंच, दोन टन वजनाचा आणि ब्रान्स या धातूपासून बनवलेला आहे. पुतळा अतिशय सुंदर आणि देखणा झालेला आहे. पुतळ्यामध्ये काय त्रुटी राहिलेली नाही आहे. एक दोन त्रुट्या होत्या त्या आम्ही आता क्लिअर करून घेतलेल्या आहे, त्यामुळं कोणतीही त्रुटी राहिलेली नाही आहे आणि पुतळा अतिशय सुंदर झालेला आहे. पूर्ण आकृती पुतळा आहे आणि आमचे प्रयत्न चालले चालू आहेत की एक ऑगस्टच्या आतमध्ये साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पूर्णाकृती पुतळा सातारा शहरामध्ये वाजत गाजत आणून आगमन करायचं आहे आणि पुतळा एक ऑगस्ट रोजी ज्या अण्णाभाऊंची जयंती आहे त्या दिव त्या जयंती दिवशी त्यांच्या त्या पुतळ्याचं अनावरण करण्यात यावं अशी आमची प्रशासनाला मागणी राहील. आणि माननीय मुख्याधिकारी श्री अभिजितजी बापट आणि त्यांची सर्व टीम ही तर खरोखर अतिशय गतीने आणि जोमाने काम करत आहे आणि पूर्णपणे पॉझिटिव्हली माननीय मुख्याधिकारी बापट साहेब आणि त्यांची टीम, तसेच आमचे माजी उपनगराध्यक्ष मनोज शेंडे आणि सर्वच नगरसेवक, दोन्हीही महाराजांचे जे नगरसेवक आहेत तेही या कामासाठी मदत करत आहेत. सगळीजण आपलं काम आहे असं समजून सर्वच नगरसेवक आणि सातारा शहरातील सर्वच कार्यकर्ते, दलित संघटना असतील, दलित चळवळीतले कार्यकर्ते असतील, हे सर्वजणच या गोष्टीत पॉझिटिव्ह आहेत आणि शंभर टक्के दिनांक एक ऑगस्ट रोजी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं उद्घाटन होईल अशा आम्ही अपेक्षा ठेवलेली आहे. आणि तसेच इथं सुशोभीकरण होणार आहे. इथे आपण अण्णाभाऊंनी जेवढे साहित्य लिहिलेलं आहे त्या साहित्याचं पाच बाय सातचं मोठं शिल्प होणार आहे. अण्णाभाऊंनी जे फकीरा कादंबरी लिहिताना जो त्यांचं चित्र आहे तेही लावलं गेलं जाणार आहे फायबरमध्ये. तसेच अण्णाभाऊंचे जे विचार होते म्हणजे जग बदल घालून गावामध्ये सांगून गेले भीमराव, तसेच पृथ्वी ही शेषनागाच्या मस्तकावर तरली नसून श्रमिकांच्या व कष्टकऱ्यांच्या तळहातावर तरलेले आहे, असे जे अण्णाभाऊंचे जे विचार आहेत त्या विचारांचे एक पाच बाय सात पाच बाय पाचचं मिरर असणार आहे. असे पाच मिरर आहेत आणि ते मिरर या परिसरामध्ये लावले जाणार आहेत. आता पावसाचे दिवस आहेत त्यामुळं काम करण्यासाठी थोडंसं अडचण होती, त्यामुळं आम्ही हे साईडचे जे भिंती आहेत, वॉल जे आहेत, संरक्षण भिंती त्या पावसाळ्यानंतरनं बनवण्याचं ठरवलेलं आहे. त्याच्यामध्येही त्या भिंतीला दगडाच्या स्वरूपाची आतून बाहेरून स्टाईल आहे, वर ग्रिल आहे आणि आतमध्ये झाडं आहेत आणि त्या झाडांच्या पुढे ते शिल्प लावली जाणार आहेत. मागं दोन्ही बाजूने जिना येणार आहे आणि असे चांगल्या पद्धतीचं इतर ह्या शाहू चौकाला एक सुंदर असं रूप येणार आहे या स्मारकाच्या माध्यमातून. आणि सातारा नगर परिषद ही या विषयात पॉझिटिव्ह आहे. माननीय मुख्य अधिकारी हेही साहेब प्रयत्नशील आहेत. कोणतंही परमिशन, जे जे परमिशन असेल त्याचाही फॉलोअप आहे, कलेक्टर साहेबांचाही फॉलोअप आहे, कलेक्टर साहेबांच्या ऑफिसचाही फॉलोअप घेतला जातोय, आम्हीही पाठपुरावा करतोय. एकंदरीत सर्वच काम जुळून आलेलं आहे आणि एक ऑगस्ट रोजी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण होईल.